नाव आहे bhagwan kokare maharaj, kirtankar, गुरुकुलाचे प्रमुख अशी यांची ओळख. या महाराजांना पोलिसांनी बेड्या ठोकल्यात, कारण ज्या गुरुकुलाचे ते प्रमुख आहेत तिथेच त्यांनी मुलीचं लैंगिक शोषण केल्याचा आरोप त्यांच्यावर आहे. एका पीडित मुलीनं समोर येत तिचं कशा प्रकारे या महाराजाने लैंगिक शोषण केलं हे सांगितलेलं आहे. त्याचबरोबर हे महाराज कशा प्रकारे त्या गुरुकुलामध्ये अनेक मुलींसोबत अशा प्रकारचं कृत्य करतात असं सुद्धा तिने म्हटलेलं आहे. नेमके हे महाराज कोण आहेत, त्या गुरुकुलामध्ये मुलींसोबत नेमकं काय घडलं, या भगवान महाराज kokare यांचं बॅकग्राऊंड नेमकं काय आहे, या सगळ्या प्रकरणाबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Lokmat. Ratnagiri जिल्ह्यात khed तालुक्यात लोटे इथे आध्यात्मिक वारकरी गुरुकुल आहे. या गुरुकुलामध्ये अनेक ठिकाणची मुलं मुली शिक्षण घेतात. bhagwan kokare maharaj या गुरुकुलाचा प्रमुख आहे. एका मुलीचा विनयभंग करत अतिप्रसंग केल्याचा आरोप bhagwan kokare maharaj याच्यावर करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित मुलगी गुरुकुलामध्ये आध्यात्मिक शिक्षण घेण्यासाठी आली होती. यावेळी bhagwan kokare maharaj याने तिच्यासोबत अश्लील वर्तन केलं, तिला चुकीचा स्पर्श केला, वारंवार तिच्यासोबत हा प्रकार घडत होता असं या पीडित तरुणीने तक्रारीमध्ये म्हटलंय. कुणाला सांगितलं तर तुझ्या वडिलांना अडकवू अशी धमकी सुद्धा या महाराजाने दिली. तुला शिक्षण घेता येणार नाही, सामाजिक त्याचबरोबर राजकीय ओळख दाखवून तिला धमकवल्याचा आरोप सुद्धा या तरुणीने केलाय. माझ्यासोबतच गुरुकुलामध्ये अनेक मुलींसोबत असे प्रकार घडतायत असा आरोप या पीडित तरुणीने केला. घडलेली सगळी हकीकत या पीडित तरुणीने सांगितलेली आहे. ती नेमकं काय म्हणाली ते सुद्धा पहा.
मी 12 जूनला आध्यात्मिक वारकरी गुरुकुल भगवान महाराज kokare यांच्याकडे दाखल झाले आणि त्यानंतर पहिले सुरुवातीचे 8 दिवस खूप चांगले गेले आणि त्यानंतरला kokare महाराजांनी आम्ही रूममध्ये एकटी पोरगी असताना, म्हणजे कोणतीही एकटी पोरगी असताना ते रूममध्ये जायचे व कोणत्याही म्हणजे मी होते तेव्हा, तर त्यांनी मला मिठी मारली, माझ्या छातीवर हात फिरवला आणि नंतरला मग असं पुन्हा सतत घडत राहायचं. मग मी कोणाला सांगतच नव्हते, कारण की प्रितेश महाराजांनी माझ्यावर खूप दबाव टाकला होता. प्रितेश महाराजांनी मला धमकी वगैरे दिली होती की कोणाला सांगायचं नाही, कारण की भगवान महाराजांची ओळख खूप मोठी आहे. जर तू त्यांच्यावरती तक्रार केलीस तर तुझ्या वडिलांना अडकवण्यात येईल, तुझ्या भावाला संपवण्यात येईल, तुला संपवण्यात येईल व तुला शिक्षण घेता येणार नाही, असं बोलून मला कोणालाच काही बोलायला नाही सांगितले. त्यामुळे कोणालाच काही सांगितलं नाही. आणि काल मी माझ्या वडिलांना सगळं सांगितलं. त्यांनी मला 7:30च्या दरम्यान विचारलं होतं आणि नंतर आम्ही रात्री केस करायला इथं तक्रार करण्याला पोलीस स्टेशनला आलो खेडला.
रोजच्या या विनयभंगाला त्रासून एक दिवस अखेर या तरुणीने धाडस दाखवलं आणि घरी वडिलांना सगळी हकीकत सांगितली. यानंतर या तरुणीच्या कुटुंबाने पोलीस स्टेशन गाठलं, पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी यानंतर bhagwan kokare आणि गुरुकुलातील एका शिक्षकाला ताब्यात घेतलंय. पोक्सो कायद्याअंतर्गत या भगवान कोकरेवर गुन्हा दाखल झालाय. 2 दिवसांची पोलीस कोठडी bhagwan kokare आणि तेथील एका शिक्षकाला सुनावण्यात आलेली आहे. bhagwan kokare maharaj हा नेमका कोण आहे, याआधी तो नेमका कधी चर्चेत आलेला आहे ते सुद्धा सांगते.
bhagwan kokare maharaj, तुम्ही गुगलवर जर सर्च केलं तर तुम्हाला या महाराजाचे अनेक कीर्तनाचे व्हिडिओ दिसतील. कीर्तनकार, त्याचबरोबर गुरुकुल प्रमुख bhagwan kokare याची गोशाळा सुद्धा आहे. 2023 मध्ये गोशाळेसाठी अनुदान मिळत नाही म्हणून 11 दिवस bhagwan kokare maharaj याने उपोषण देखील केलेलं होतं आणि त्यामुळे सुद्धा bhagwan kokare maharaj हा चर्चेमध्ये आलेला होता. आता याच वेळी भास्कर जाधव आणि bhagwan kokare याच्यामधील वाद सुद्धा समोर आलेला होता. दोघांनी एकमेकांवर बरेच आरोप केलेले होते. आता सुद्धा bhagwan kokare याचं हे सगळं प्रकरण समोर आल्यानंतर भास्कर जाधवांनी पत्रकार परिषद घेत गंभीर आरोप केलेत. माझ्या मतदारसंघातील गोशाळेतल्या महाराजाने अल्पवयीन मुलीचा विनयभंग केलेला आहे. एकाच मुलीबरोबर नाही तर अनेक मुलींबरोबर हे प्रकार झालेले आहेत. येत्या काही दिवसात या महाराजाच्या मठात ज्या ज्या पक्षाचे नेते आले होते त्या सगळ्यांना अस्मान दाखवणार असं भास्कर जाधवांनी म्हटलेलं आहे. एकूणच आरोप प्रत्यारोप एका बाजूला ठेवले तर अशा प्रकारे गुरुकुलामध्ये जिथे मुलं शिक्षण घेण्यासाठी येतात, अल्पवयीन अनेक मुलं शिक्षण घेण्यासाठी येतात, तिथे अशा प्रकारे एका कीर्तनकाराने, तिथल्या प्रमुखाने एका मुलीवर विनयभंग करणं, त्या मुलींचा आरोप केलेला आहे. त्याच्यामुळे या महाराजाला पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. या प्रकरणामध्ये पुढे काय वळण येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण गुरुकुलामध्ये अशा प्रकारची ही घटना घडल्यामुळे सगळीकडेच एकूण संताप व्यक्त केला जातोय आणि आता या महाराजाचं सुद्धा राजकीय कनेक्शन असल्याचे आरोप होतात. भास्कर जाधवांनी त्या संदर्भात आरोप केलेले आहेत आणि पुढे या प्रकरणावर आपण सविस्तर बोलणार आहोत असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे एकूणच या सगळ्या प्रकरणामुळे मध्ये पुढे काय अपडेट येतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण तुम्हाला या भगवान महाराज कोकरेवर काय वाटतं? गुरुकुलामध्ये अशा प्रकारे मुलीचा विनयभंग होणं या घटनेवर तुमची मतं सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.